नमस्कार मंडळी, माझं नाव विनोद Vinod Pimparkar. मी एक डिसेंबरला एफ बीवर एक पोस्ट टाकली होती. नारा स्वकुळ साळी समाज नारायण पेठकर पुणे यांच्यातर्फे देण्यात येणारा जीवनगौरव पुरस्कार यंदाच्या वर्षी माझी मावशी सौ अंबिका वेंकटेश मोडगी यांना देण्यात आला. तर त्यांचं जे कार्य होतं समाजामध्ये, म्हणजे महिला मंडळ त्यांनी स्थापन केलं आणि महिला मंडळाच्या ते अध्यक्ष होत्या. तर हा सगळा जीवनचरित्र त्यांचा आपण त्या पोस्टमध्ये पाहिला. तर त्यांच्या जीवनातला आणखीन एक पैलू म्हणजे असा होता की त्यांना आयुष्यामध्ये जे जे अनुभव आले, चांगले बरे वाईट, आणि आयुष्याने त्यांना जे काही शिकवलं, तर त्या गोष्टीचं त्यांचं एक कवितेमध्ये रूपांतर झालं आणि त्यांच्या मनामध्ये तिच्यामध्ये एक कवयित्री जागृत झाली. मग तिने लिहायला सुरुवात केली. तर तिने भरपूर कविता लिहिलेत आणि तिचं एक पुस्तकही प्रकाशित झालं होतं. सुप्रसिद्ध अभिनेत्री ललिता पवार हिच्या हस्ते ते पुस्तक प्रकाशन सोहळा झाला होता. तर तिच्या संपूर्ण ह्या कवितेच्या प्रवासामध्ये एक माइलस्टोन अशी एक कविता म्हणजे ती गांधारी. तर गांधारी ह्या कवितेने तिला कवयित्रीचं मान मिळवून दिला आमच्या मावशीला, अंबिका मोडगीला. तर ते गांधारीमध्ये त्या कवितेमध्ये ती कवयित्रीचं असं म्हणणं आहे की महाभारत म्हणजे घडलंच नसतं जर तिने डोळ्यावर पट्टी बांधली नसती तर. आपल्या महाभारतामध्ये माहिती आहे की श्रीकृष्णसुद्धा कौरवांकडे गेले होते शांतिदूत म्हणून, पण त्यांचा तो प्रयत्न सफल झाला नाही. तर हा म्हणजे ह्या कवयित्रीने एक फार मोठा चॅलेंज ह्या कवितेतून गांधारीला दिलेला आहे की तू जर पट डोळ्यावर पट्टी बांधली नसती आणि डोळसपणे संसार केला असता तर कदाचित महाभारत घडलं नसतं. तिने डोळ्याला पट्टी जी बांधली ती पतिव्रतेचा धर्म पालन केला तिने. पण कवयित्रीचं म्हणणं असं पडलं की पतिव्रतेचा धर्माचं पालनपेक्षा दोघां संसारामध्ये दोघांपैकी एकाने डोळस असावा. तर तिने पट्टी न बांधता मुलांवर संस्कार केले असते तर महाभारत घडलं नसतं. तर आज आपण तिच्या तोंडूनच ती कविता ऐकू आणि तिचे बाकीचे जे कविता आहेत ते सुद्धा मी क्रमशः एक एक पोस्ट करणार आहे. तर आजची कविता तुम्ही ऐका, त्याचा आनंद घ्या, त्याच्यातून बोध घ्या आणि माझ्या पेजला फॉलो करा आणि लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.
माझं नाव अंबुताई व्यंकटेश मोडगी. मी आपल्या पुढे एक कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे गांधारी. महाभारत जे घडलं ते गांधारीने डोळ्यावर पट्टी बांधली त्यामुळेच घडलं असं मला वाटतं. तर ऐका आता गांधारी. गांधारी, तू डोळ्यावर पट्टी बांधलीस ही मोठीच चूक केलीस, म्हणूनच महाभारत घडलं.
गांधारी, तू डोळ्यावर पट्टी बांधलीस ही मोठीच चूक केलीस, म्हणूनच महाभारत घडलं. अग संसारात एकाने तरी डोळंच असावं, अग संसारात एकाने तरी डोळंच असावं आणि डोळ्याच्या त्या धाकानं मुलांना वळण लावावं. खरं तर तुझ्या डोळ्यात किती तेज, खरं तर तुझ्या डोळ्यात किती तेज, त्या तेजानेच ना तू दुर्योधनाचं शरीर पोलादी बनवलंस. हे डोळे आधी उघडले असतेस तर महाभारत घडलंच नसतं. म्हणून सांगते गांधारी, म्हणून सांगते गांधारी, तू डोळ्यावर पट्टी बांधलीस ही मोठी चूक केलीस, म्हणूनच महाभारत घडलं. युवराजाची कागाळी तुझ्या कानापर्यंत येणारच कशी, युवराजाची कागाळी तुझ्या कानापर्यंत येणारच कशी, आणि त्या शकुनीची कारस्थाने तुझ्या दृष्टीला पडणारच कशी. भर सभेतला तो पांचालीचा आक्रोश, भर सभेतला तो पांचालीचा आक्रोश तुझ्या कानापर्यंत पोचला नसेल, पण तू डोळसपणे पाहिलं असतंस तर नक्कीच काय चाललंय हे तुला दिसलं असतं आणि असं हे महाभारत घडलंच नसतं. म्हणून सांगते का, खरं सांगते गांधारी, खरं सांगते गांधारी, पांचालीची ही अशी विटंबना झालीच नसती. खरं सांगते गांधारी, पांचालीची ही अशी विटंबना झालीच नसती. अगं तुझ्या मायेचा पदर तिला मिळाला असता तर तिच्या पदराला कोणी हातच लावला नसता आणि तुमच्या त्या कुरुवंशाला असा काळीमा फासला गेला नसता. म्हणून सांगते गांधारी, म्हणून सांगते गांधारी, तू डोळ्यावर पट्टी बांधलीस ही मोठीच चूक केलीस, म्हणूनच महाभारत घडलं. त्या तेजपुंज, त्या तेजपुंज मुत्सद्दी अशा त्या श्रीकृष्णाला तू पाहू शकली नाहीस, हे तुझं किती दुर्भाग्य गांधारी, हे तुझं किती दुर्भाग्य. गांधारी, तुमच्या कुरुवंशाचा निर्वंश करण्यास तूच कारणीभूत आहेस. गांधारी, तुमच्या कुरुवंशाचा निर्वंश करण्यास तूच कारणीभूत आहेस. आता दुःख करण्यात काय हासिल आहे? म्हणून सांगते गांधारी, म्हणून सांगते गांधारी, तू डोळ्यावर पट्टी बांधलीस ही मोठीच चूक केलीस, म्हणूनच महाभारत घडलं, म्हणूनच महाभारत घडलं. धन्यवाद, नमस्कार. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या ह्याला लाईक करा.